नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे सचिन पवार आणि तुम्ही बघत आहात shetkari Udojak putra हा आपला यूट्यूब चॅनल. आणि आपण कुक्कुटपालन आणि मिरची पण लागवड केलेली आहे कुक्कुटपालनाबरोबरच. तर तुम्ही बघू शकता आपण हे मेमध्ये नवीन प्लॉट लावला होता आणि त्याच्या आधी आपण हे मार्च महिन्यामध्ये शिवगंगा व्हरायटीची 4000 रोपे लावली होती. तर एकदम उन्हाळ्यामध्ये 42पर्यंत टेम्परेचर गेलं होतं. तर त्यामध्ये आपला हा प्लॉट एकदम व्यवस्थित असा आला नव्हता. तर आपण त्या प्लॉटला फक्त थोडे थोडे लिक्विड खतं वगैरे सोडले होती. तर त्याचमध्ये आपण ककडीचं पीक घेतलं होतं आधी. तर पाऊस पडल्यानंतर तुम्ही ह्या प्लॉटची कंडिशन बघू शकताय, गवत पण खूप झालेलं आहे आणि मिरच्या पण खूप लागलेल्या आहेत. तर ही शिवगंगा varayti असल्यामुळे छोट्या मिरच्या लागलेल्या आहेत ह्याला आणि अशाच पद्धतीनं छोट्याच मिरच्या येतात ह्या व्हरायटीला. तर तुम्ही झाड बघू शकताय की कशा पद्धतीनं मिरच्या लागलेल्या आहेत. तर याला आपण कोणतंही लिक्विड नंतर सोडलेलं नाही, फक्त पाऊस पडलेला आहे आणि गवत पण खूप झालेलं आहे. तर हे 16 ते 17 गुंठ रान असेल, याच्यामध्ये आपण 4000 रोपं लागवड केलेले आहेत. आधी आपण त्याच्यामध्ये ककडी, सरपण व्हरायटीची ककडी घेतली होती. त्याच बेडवरती आपण नंतर शिवगंगा व्हरायटीची हे 4000 रोपे लावलेले आहेत. आणि पाऊस पडल्यानंतर तुम्ही ही परिस्थिती बघू शकताय की रोपांची कशा पद्धतीनं हा प्लॉट सेट झालेला आहे. तर आपल्या ह्याचा आपण 2 दिवस तोडा केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण किती माल निघलेला आहे हे तुम्हाला मी सांगतोच. तर आपण संपूर्ण प्लॉट तोडून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला 60 रुपये आणि 40पर्यंत रेट भेटलेला आहे 2 ते 3 दिवसामध्ये. 40 रुपये आपल्या एका तोड्याला भेटला, त्याच्यानंतर आपल्याला 60 रुपये एका तोड्याला भेटलेला आहे. तर आपल्या ह्या प्लॉटमध्ये संपूर्ण 350 किलो माल निघलेला आहे 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण प्लॉटमध्ये आपण तोडलेला आहे. तर हे शिवगंगा varayti आहे. तर छोट्या मिरच्या आहेत या, खूप तिखट आहेत. तर तुम्ही बघू शकताय की गवत कशा पद्धतीनं कट्टेच्या वरती पण आलेलं आहे. आपण ह्याला स्प्रे पण घेतलेला नाही. तर ही व्हरायटी जी आहे ह्या व्हरायटीला बोकड्या खूप कमी येतो, आकडणं पण खूप कमी आहे, हे तुम्ही समोर बघू शकताय. पण झाडं पण खूप मोठे झालेले नाहीत. तर आपण हे दुसऱ्या प्लॉटवरती जी 5531 व्हरायटी लावलेली आहे त्याचाही व्हिडिओ आपण आता टाकणारच आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर shetkari Udojak putra या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्या प्लॉटवरती जे पवार ॲग्रो फार्ममध्ये आपण जे काही केलं आहे तेच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सध्या तर टाकत असतो. तर हे तुम्ही बघा की कशा पद्धतीनं मिरच्या लागलेल्या आहेत. तर ह्याचं पूर्ण नियोजन आपण एकदम साध्या पद्धतीनं केलेलं आहे. याच्यामध्ये कोणतेही जास्त लिक्विड सोडलं नाही, फवारा स्प्रे घेतले नाहीत. तर साध्या पद्धतीने जेवढा माल आला आहे आपण तेवढा तोडून घेतलेला आहे. ह्याच्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ टाकणारच आहे की कशा पद्धतीनं परत मिरच्या लागलेल्या आहेत का, आपण प्लॉट काढलेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटतोय हा व्हिडिओ आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपण ही मिरची लावली असेल तर आपल्याला कोणती व्हरायटी लावली आहे आणि किती टन माल निघतो हे आपल्याला सांगा कमेंटमध्ये. आणि अजून तुम्ही काय करता ह्याच्याबरोबर, तर आपण हे शेतीबरोबरच कुक्कुटपालन पण केलेलं आहे, त्याचंही तुम्ही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. कुक्कुटपालनाचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेतच. मग इन्क्युबेटर वगैरे बनवलेले आहेत आपण आणि त्याच्यासोबतच हे आपला मिरची प्लॉट पण आहे, ते पण आपण मिरची प्लॉट करतो. तर सरासरी रेट तुमच्या इकडे काय चालू आहे मिरचीला, तर ह्या शिवगंगा मिरचीला काय रेट आहे तुमच्याकडे हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मिरची करणाऱ्या शेतकरी मित्राला नक्की शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच असणाऱ्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे आपण जो व्हिडिओ टाकलेला आहे तो सर्वात आधी नोटिफिकेशनद्वारे आपल्यापर्यंत पोहोचेल आणि ह्याच्यानंतर जे व्हिडिओ येईल ते आपल्याला सर्वात आधी कळेल. आणि ह्याच्यामध्ये आपण नंतर आता काय करणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि हा प्लॉटमध्ये लिक्विड सोडल्यानंतर किती मिरच्या लागत आहेत किंवा परवडते का नाही हे आपल्याला कळणार आहे, कारण की रेट आता खूप कमी येत आहे आणि झाडं पण काही प्रमाणात आता जुनी झालेली आहेत. म्हणजे आपण मार्चमध्ये लागवड केलेली आहे, तर आता जुलैचे आपले 20 तारीख आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ बघत आहे जुलै 20, 2024 रोजी. तर कशा पद्धतीनं हा प्लॉट झालेला आहे तुम्ही बघू शकताय.
तर आपला तोडा चालू आहे आणि आपण हे तोडून पुणे सोलापूर मार्केटला पाठवत आहे. तर ते कशा पद्धतीनं आपण पाठवतोय तर ते तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जे 10 किलोच्या बॅग मिळतात त्याच्यामध्ये आपण पॅकिंग करतोय आणि मार्केटला जे गाडीमध्ये पाठवतोय. तर तुम्ही कशा पद्धतीनं पॅकिंग करता आणि मार्केटला पाठवता आणि तुमच्या इथं काय रेट आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कसा वाटला हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या मित्राला जरूर हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.